तर फक्त आपला मुलगाच वंश पुढे नेतो हे कारण राहणारच नाही. काही दिवसांपूर्वी आपल्या चॅनलवर मी एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला होता, दुसरी मुलगी. अगदी दहा बारा दिवसातच त्या व्हिडिओला दोन मिलियन इतके व्ह्यूज आले. पण व्ह्यूज बरोबरच अशा काही कॉमेंट्स आल्या की तुम्ही मुलगा मुलगी भेदभाव करताय. तर त्याच अनुषंगाने आजच्या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने याच सगळ्या गोष्टी मला तुमच्याबरोबर स्पष्ट करायच्या आहेत, त्याचसाठी आजचा हा व्हिडिओ. तर नमस्कार मंडळी, मी pallavi आपल्या being homemaker या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि सर्वप्रथम महिला दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता आपण डायरेक्ट मुद्द्याचंच बोलूयात, पण त्याआधी सुद्धा ज्या लोकांनी तो शॉर्ट व्हिडिओ पाहिला नसेल त्यांच्यासाठी मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तो व्हिडिओ आधी पहा आणि नंतर हा व्हिडिओ पहा, म्हणजे मी काय बोलते याची लिंक तुम्हालाही लागेल. तर सगळ्यात पहिल्यांदा त्या कॉमेंट्समध्ये असा एक प्रश्न होता की तुला पाचव्या महिन्यातच कसं काय कळलं की मुलगी होणार आहे? तर ते मी आधी इथे क्लिअर करते की त्यावेळेस मी युके मध्ये होते, आम्ही लंडनमध्ये राहायला होतो आणि तिथे सगळ्यांनाच पाचव्या महिन्यात सांगतात की तुम्हाला काय होणार आहे, म्हणजे मुलगा की मुलगी का तेही सांगते. तर तुम्हाला जे अपत्य होणार आहे ते मुलगा असेल तर त्याप्रमाणे तुम्ही तयारी करू शकता. म्हणजे मुलगा असेल तर तिथे सगळं असं ब्ल्यू कलरचं सगळं आणतात, म्हणजे खेळणी किंवा ड्रेसेस किंवा घरातलं जे काही डेकोरेशन असेल ते सगळं ब्ल्यू कलरचं केलं जातं. आणि जर मुलगी होणार असेल तर तिथे सगळं हे पिंक कलरचं केलं जातं. म्हणजे त्या त्याप्रमाणे तुम्हाला व्यवस्थित तयारी करता यावी यासाठी तिथे आधी सांगतात. आता आपल्याकडे हे सांगत नाहीत, त्यामुळे बऱ्याच जणांचे डोळे असे विस्फारले की तुला कसं काय कळलं, कारण बऱ्याच जणांनी पुढे शेवटपर्यंत व्हिडिओ कदाचित पाहिला नसेलही त्यामुळे. तर आता दुसरी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट मला तुमच्यासमोर स्पष्ट करायची आहे की त्या व्हिडिओवरती मला अशाही कॉमेंट्स होत्या की तुम्ही मुलगा आणि मुलगी भेदभाव करताय. तर आता काही गोष्टी खरं तर मी स्पष्टच बोलणार आहे. तर बघा, आपल्याकडे काही दाम्पत्य असे असतात की त्यांना एकच अपत्य हवं असतं, मग मुलगा किंवा मुलगी त्यांना काहीही चालतं, कारण त्यांना हेही माहिती असतं की हे आपल्या हातात नाहीये, त्यामुळे मुलगा किंवा मुलगी दोन्हीही स्वीकारायला ते तयार असतात. पण काही दाम्पत्य असे असतात की ज्यांना दोन अपत्य हवे असतात आणि त्यांना देखील हेही माहित असतं की हे खरं तर आपल्या हातात नाहीये, पण तरीही ज्यांना पहिला मुलगा असतो त्यांना असं वाटत असतं की आम्हाला आता मुलगी हवी आहे, आणि ज्यांना पहिली मुलगी असते त्यांना असं वाटत असतं की आम्हाला आता मुलगा हवाय. आणि मला नाही वाटत त्यांचं यात काही चुकीचं आहे, कारण की सी ज्यांना दोन अपत्य हवे असतात त्या नव्याण्णव टक्के दाम्पत्यांना असं वाटत असतं की आम्हाला एक मुलगा एक मुलगी असावी आणि आमचं असं छानपैकी चौकोनी कुटुंब असावं. पण इथे गेम कुठे चेंज होतो माहितीये? ज्यांना पहिला मुलगा असतो ना ते अगदी फ्रीली इतरांसमोर सांगतात की मला आता दुसरी मुलगी हवी आहे, आणि इतर लोक सुद्धा त्यांना खूप नावाजतात, की तुमचे विचार किती छान आहेत, तुम्हाला मुलगी हवी आहे, तुम्ही किती उच्च शिक्षित आहात किंवा उच्च विचार करणारे आहात, तुम्ही अजिबात भेदभाव करत नाही, अशा दृष्टिकोनातून त्यांना सगळेच लोक नाव असतात. पण ज्यांना पहिली मुलगी असते आणि ते जेव्हा असं म्हणतात की आम्हाला दुसरा मुलगा हवाय, तिथं मात्र सगळे लोक त्यांना वाईट विचारांचे, अशिक्षित, बुरसटलेल्या विचारांचे असं म्हणतात आणि त्यांना डायरेक्ट म्हणतात की तुम्ही मुलगा मुलगी भेदभाव करताय. म्हणजे पहिल्या केसमध्ये ज्यावेळेस त्यांना मुलगी हवी असते त्यावेळेस ते अजिबात भेदभाव करत नसतात समाजाच्या दृष्टीने, बरं का. पण दुसऱ्या केसमध्ये ज्यावेळेस ते दाम्पत्य असं म्हणतं की आता आम्हाला मुलगा हवाय, त्यावेळेस मात्र ते लगेच मुलगा मुलगी भेदभाव करतात, नाही का. इथे लगेच मुलीवर अन्याय होतो, नाही का. हे समाज त्यांना असं म्हणतो, ठीक आहे. मग त्यामुळे बिचारे ते काय करतात दुसऱ्या केसमधले लोक की काही सांगत नाही, ते काय म्हणतात की आम्हाला काहीही चालेल, भले मनातून त्यांना काही का वाटेना की मला मुलगा हवाय, पण ते सांगताना सांगतात की आम्हाला काहीही चालेल. का? तर त्यांना असं वाटतं की आता आपल्याला मुलगा हवाय असं आपण जर म्हटलं तर समाज आपल्याला नावं ठेवेल. पण खरं तर यामध्ये नावं ठेवण्यासारखं काहीही नाहीये. ही फक्त एक इच्छा आहे. सगळ्यांनाच माहितीये की काय होणार आहे हे आपल्या हातात नाहीये, पण ही फक्त एक इच्छा असते. हम्म ज्यावेळेस तुम्ही मुलगा हवाय असं म्हणता त्यावेळेस मुलीवर अन्याय होतो असं समाजाला वाटतं, हं. पण ज्यावेळेस तुम्ही मुलगी हवी असं म्हणता त्यावेळेस मुलावर अन्याय होत नाही, तिथे तुम्ही भेदभाव करत नाही. मुलगा हवाय असं म्हटलं कीच का तो भेदभाव होतो? मग मला खरं तर इथे हेच स्पष्ट करायचंय की आधी आपली इच्छा काहीही असू शकते, हं, तिथे आपण किंवा ते दाम्पत्य अजिबात मुलगा मुलगी भेदभाव करत नसतं. एक फक्त त्यांची हौस असते, मुलगा असेल तर मुलगी हवी आहे, मुलगी असेल तर मुलगा हवाय. पण भेदभाव नक्की कुठे होतो? ज्या वेळेस ते अपत्य जन्माला आल्यानंतर जर मनाविरुद्ध जेंडर जन्माला आलं तर समजा ते दाम्पत्य त्या बाळाचा अगदी आनंदाने स्वीकार करत नसेल तर तिथे ते भेदभाव करतात. किंवा काही दाम्पत्य तर असे असतात की डॉक्टरला पैसे देऊन आधी चेक करतात आणि आपल्या मनासारखं जेंडर नसेल तर अबॉर्शन देखील करतात. तिथे भेदभाव केला जातो आणि ते दाम्पत्य तिथे चुकतं. आधी नाही, आधी इच्छा असू शकते ना, काय हरकत आहे इच्छा असणं. आणि मुलगा हवाय किंवा मुलगी हवाय दोन्ही समानच आहेत ना. मग आधी आपली इच्छा काही असू शकते, पण ज्यावेळेस बाळ होतं त्यावेळेस तुम्ही जर त्याचा आनंदाने स्वीकार करा करत नसाल तर तिथे तुम्ही भेदभाव करताय. मग आपल्याला इथेच बदल करायचा आहे आणि स्वीकार करतात सुद्धा बरं का. म्हणजे आता परिस्थिती बदललेली आहे. नव्याण्णव टक्के दाम्पत्य आधी इच्छा काही का असेना पण होणाऱ्या अपत्याचा अगदी तितक्याच आनंदाने स्वीकार करतात. अगदी एक टक्के लोक अजूनही असे आहेत की जे नाराज होतात, त्या झालेल्या बाळाचा रागराग करतात, का तर आमच्या मनासारखं जेंडर झालं नाही म्हणून. फक्त मला वाटतं एक ते दोन टक्के समाज आपला बदलायचा बाकी आहे, नाहीतर आजकाल सगळेच लोक अगदी आनंदाने स्वीकार करतात. हौस दोन्हीची असते लोकांना, मुलगाही असावा मुलगीही असावी असं वाटतं, कारण की मुलगा वाढवण्याची पद्धत किंवा तो अनुभव वेगळा असतो आणि मुलगी वाढवण्याची पद्धत किंवा तो अनुभव वेगळा असतो आणि दोन्ही अनुभव आपल्याजवळ असावेत असं वाटणं यात काही चुकीचं आहे? मला तरी नाही वाटत की यात काही चुकीचं आहे. पण आपला समाज उगाच नावे ठेवतो. म्हणजे मुलगा हवाय असं म्हटलं की ते त्यांना बुरसटलेल्या विचारांचं ठरवतो आणि मुलगी हवी आहे असं म्हटलं की त्यांना मात्र उच्च विचारांचे ठरवतो, नाही का? त्यामुळे खरं तर मी आता इथे असं सांगेन की gender doesn't matter once the child is born. जोपर्यंत बाळ जन्माला येत नाही तोपर्यंत तुम्हाला काही इच्छा असू देत, त्यात काही वाईट नाही. पण एकदा का बाळ जन्माला आलं त्यानंतर तुमच्या आधीच्या सगळ्या इच्छा बाजूला ठेवायच्या आणि जे झालंय त्याचा आनंदाने स्वीकार करायचा. पण तरीही एक प्रश्न राहतोच, म्हणजे काय पहा की म्हणजे आता पूर्वीसारखं राहिलेलं नाहीये. म्हणजे पूर्वी लोकांना मुलगी नकोच असायची, पण आता असं अजिबात राहिलेलं नाहीये. लोकांना मुलगीही हवी आहे आणि मुलगा सुद्धा हवाय. असं का? तर आता मुलगी का हवी आहे हे काही वेगळं सांगायला नको, तो थोडासा इमोशनल विषय आहे आणि सगळ्यांनाच आता हे सगळं माहिती आहे की मुलगी का हवी आहे. पण मुलगा का हवाय याच्या पाठीमागे खरं तर एक विचार आहे. म्हणजे मला असं वाटतं बरं का, तो मला तुमच्या समोर शेअर करायचा आहे की पहा, मुलगा आणि मुलगी खरं तर कर्तृत्वाने दोघेही आपल्या आई वडिलांचं नाव पुढे नेतात. आणि लोकांना मुलगा हवा आहे असं ज्यावेळेस लोक म्हणतात ना त्यावेळेस असं अजिबात नाहीये की तो मुलगा आपली काळजी घेईल, आपल्या बरोबर राहील, आपल्याला हवं नको ते पाहिल म्हणून मुलगा हवाय, असं अजिबात नाहीये. कारण की या सगळ्या गोष्टी आजकाल मुली सुद्धा करतात. पण तरीही मुलगा का हवाय याच्या मागे पाठीमागे काय कारण असू शकतं असं मला वाटतं बरं का, की पहा लग्नानंतर मुलगी अजूनही दुसऱ्यांचीच होते, तिला दुसऱ्याचं नाव लावावं लागतं, तिचं आधीचं सगळं चेंज होतं आणि ती दुसऱ्या घरी जाते. पण मुलाचं तसं नसतं, मुलगा त्याच घरात राहतो, त्याच्यामध्ये काहीही बदल होत नाहीत, त्याचं जे नाव असतं ना तेच पुढे कंटिन्यू राहतं. उद्या त्याला मुलं झाली की तेच नाव पुढे जातं. आणि इथे काय होतं की असं लोकांना वाटतं की आमचा वंश पुढे वाढत चाललेला आहे, मुलगा आहे ना म्हणजे आमचा वंश पुढे वाढत चाललेला आहे. पण मुलीच्या बाबतीत हे होत नाही. हं, मुलगी ही दुसऱ्याच्याच घरी जाते. त्यामुळे कदाचित मला असं वाटतंय की अजूनही काही लोकांना असं वाटतं की निदान या कारणासाठी आम्हाला मुलगा हवा आहे. पण मला पुढे जाऊन असं म्हणायचंय की हे जे कारण आहे ना तेच आपण बदललं तर, म्हणजे थोडासा सेन्सिटिव्ह विषय आहे, पण तरीही हे जस्ट माझे विचार आहेत. म्हणजे जे काही लोकांना वाटतं ना की मुलगा असला तर आपला वंश पुढे जातो किंवा आपलं नाव पुढे जातं, तेच कारण आपण बदललं तर म्हणजे का म्हणून फक्त मुलींनीच नाव चेंज करायचं? हं? ठीक आहे, लग्न झाल्यानंतर तुम्ही कुणाचंच नाव लावू नका हवं तर, फक्त त्या मुलाचं आणि मुलीचंच नाव राहू दे पुढे. हं? आडनाव वगैरे लावायची काही गरजच नाहीये. हा, पुन्हा त्यांना जे अपत्य होईल त्याच्या नावापुढे सुद्धा फक्त आईचं आणि वडिलांचं नाव येईल. हं? असं जर असेल तर फक्त आपला मुलगाच वंश पुढे नेतो हे कारण राहणारच नाही, कारण पुढे जाऊन त्या अपत्याला आईचं आणि वडिलांचं दोघांचंही नाव पुढे लागणार आहे. तर त्यामुळे मला असं वाटतं हा जर बदल झाला ना तर हे कारणच निघून जाईल आणि राहिला सायला जो मुलगा मुलगी भेदभाव आहे ना तो सुद्धा संपूर्ण निघून जाईल. आणि आता हे फक्त नावापुरतं मर्यादित आहे बरं का. कर्तृत्वानं तर मुलगा असो किंवा मुलगी असो दोघंही आपल्या आई वडिलांचं नाव पुढे नेतात, त्यात तर शंकाच नाही. तर आता सध्या हा मला असं वाटतं की हा एकच भेदभाव होण्यामागचं कारण हे एकच राहिलेलं आहे की मुलगा त्याचं नाव पुढे लावतो, मुलीला लावता येत नाही. मग तेच आपण खरं तर मला असं वाटतं बदलायला हवं. आता तुमचं याच्यावरती म्हणजे तुमची याच्यावरती खूप सारी मतं असणार आहेत आणि माझा कॉमेंट बॉक्स आता त्याने भरणार आहे. आणि मला खरं तर ऐकायचं सुद्धा आहे की तुमचं याच्यावरती काय मत आहे, आपण हा बदल करू शकतो का? त्यामुळं जरूर कॉमेंट करा, काहीही तुमचं मत असू देत. तर मग मंडळी, हे सगळे माझे विचार आहेत आणि अत्यंत स्पष्टपणे मी तुमच्या समोर ते मांडलेले देखील आहेत. बऱ्याच जणांना पटले असतील, बऱ्याच जणांना पटले नसतीलही. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या कॉमेंट्स स्वीकारायला आपला कॉमेंट बॉक्स खुला आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की कॉमेंट करा आणि या सगळ्यामध्ये बोलताना काही माझी चूक झाली असेल तर क्षमा असावी. सुधारणा तुम्हाला काय करायच्या असतील तर तुम्ही त्या नक्की मला सांगा. आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि इथेच थांबते. धन्यवाद.